नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato Market चे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato Market चे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाय टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato Market ची आवक होती किती होती ते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक दहा हजार सातशे एक कॅरेटची आवक होती मित्रांनो Khoriphata टोमॅटो मार्केटमध्ये. बदला टोमॅटो कॅरेट भाव ज्यूसचा बदला पन्नास ते साठ रुपये कॅरेटपर्यंत, तसेच कोरडा बदला पासष्ट ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसचे बाजारभाव मित्रांनो आजचे. तर मित्रांनो आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलकीत हलकी गोल्टी दोनशे रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी दोनशे पन्नास रुपयापासून ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत चांगल्या प्रतीची गोल्टी. तसेच सुपर व्ही I P गोल्टी, विरांग अलंकारची गोल्टी तीनशे रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत व्ही I P गोल्टीचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच मित्रांनो आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज Khoriphata Tomato Market मध्ये आज काय लेवल होती ते बघू. कमीत कमी काय बाजारभाव व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू. तसेच नवीन मालाचे बाजारभाव तसेच विरांग अलंकारचे बाजारभाव काय होते ते बघू मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आज कमीत कमी बाजारभाव होता चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजार होता Khoriphata Tomato Market मध्ये. तसंच मित्रांनो आजची सरासरी लेवल Khoriphata Tomato Market ची चारशे एकाहत्तर रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. चारशे एकाहत्तर ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो Khoriphata Tomato Market ची. तर मित्रांनो आजची सरासरी लेवल पाचशे पन्नास रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटी मालाचे बाजार होते. नवीन माल आज सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत होते. तसेच आज व्ही I P टोमॅटोचे बाजारभाव, विरांग अलंकारचे बाजारभाव आठशे रुपयापासून ते आठशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत आज व्ही I P टोमॅटोचे बाजार होते. विरांग अलंकारचे बाजारभाव आठशे रुपयापासून ते आठशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत आजची Khoriphata Tomato Market ची बाजारभाव होती.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.